नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे नामस्मरण करतो, नाम जपतो, पण तरीही मन शांत होत नाही, जीवनातील अडचणी संपत नाहीत, स्वामींची कृपा होत नाही. असे का होते असे अनेक भक्तांना वाटत असते. हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. स्वामींचं नामस्मरण करणारे अनेक भक्त म्हणतात की मी रोज स्वामींचे नामस्मरण करतो, दररोज माळ जपतो, पण काहीच अनुभव येत नाही, मन शांत होत नाही. स्वामी काहीच कृपा करत नाहीत का, की माझ्यातच काही दोष आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की नामस्मरण करूनसुद्धा त्याचे अनुभव का येत नाहीत, त्याच्या मागे काय कारण असू शकते. फक्त श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केले की आपली साधना झाली असे नाही. स्वामींचे नाव म्हणजे शक्ती आहे, ऊर्जा आहे. ती मिळवण्यासाठी मनातील भाव, मनपूर्वक साधना, समर्पण लागते. केवळ मंत्र उच्चार करणे म्हणजे नामस्मरण नसते. आपण समजतो की मी रोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ असे म्हटले म्हणजे नामस्मरण झाले, पण खरे तर नाम घेणे आणि त्या नामामध्ये मनाला बुडवून टाकणे. जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण करतो तेव्हा जर आपले मन इकडे तिकडे भटकत असेल तर ती फक्त शाब्दिक क्रिया आहे. नामस्मरण करताना आपली श्रद्धा महत्त्वाची असते. नामस्मरण करताना आपले मन स्थिर हवे, मनात भक्ती हवी, आपली भावना स्वामींच्या नावाशी जोडली गेली पाहिजे, नाहीतर ते फक्त शब्द राहतात. आपण ज्या देवतांचे नामस्मरण करतो त्या देवतेचे रूप, गुण, कृपेची जाणीव ठेवून नाम घेतले तरच त्याचा सकारात्मक परिणाम दिसू लागतो. काही लोक म्हणतात मी रोज नाम घेतो पण काहीही अनुभव येत नाही. यामागचे हेच कारण आहे की आपण फक्त शब्द बोलत राहतो, पण मनात श्रद्धा, भक्ती किंवा स्वामींची आठवण नसते. मन हे स्थिर राहत नाही, हे चंचल आहे. पण आपण प्रयत्नपूर्वक आपले मन स्वामींकडे वळवावे लागते. हाच नामस्मरणाचा सराव असतो. जेव्हा नामस्मरण मनापासून होऊ लागते तेव्हा मनामध्ये शांती, विश्वास आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळू लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा, फक्त स्वामी नामाचा उच्चार म्हणजे नामस्मरण नाही, तर नामस्मरण म्हणजे आपले अंतःकरण त्या नामाशी जोडणे आणि मन शांत असणे. अपेक्षा ही आपल्या साधनेतील अदृश्य दोष आहे. आपण जेव्हा स्वामींची सेवा, उपासना, नामस्मरण करतो, पण हे सर्व करताना आपण मनात अपेक्षा धरून असतो की मी आता हे केले आहे तर मला आता ते मिळेल, मी एवढी सेवा केली आहे तर माझी इच्छा पूर्ण झालीच पाहिजे.
अशा प्रकारच्या भावना नकळतपणे आपल्या साधनेचा भाग बनतात. ही अपेक्षा हीच साधनेतला अदृश्य दोष असते. हे लक्षात घ्या की नामस्मरण हा व्यवहार नाही, तर स्वतःला शुद्ध करण्याचा, स्वामींशी जोडण्याचा एक मार्ग आहे. पण जर आपण आपल्याला काहीतरी हवे आहे म्हणून नामस्मरण करत असू, तर आपल्या मनात अधीरता, चिडचिडपणा, निराशा, शंका येतात. अपेक्षा असते तिथे शांती राहत नाही. मन गोंधळते. मी एवढे नामस्मरण केले, पण तरीही स्वामी माझी इच्छा का पूर्ण करत नाहीत, असे विचारच आपल्या नामस्मरणाच्या सेवेला दुर्बल करतात. जेव्हा आपण आपल्या सेवेच्या फळाची अपेक्षा न ठेवता फक्त मनापासून स्वामींचे नाम घेतो, तेव्हाच त्यांची कृपा अनुभवास येते. कारण अशा सेवेमध्ये कोणत्याही फळाची अपेक्षा नसते. पूर्वीच्या कर्मामुळे आपल्या सेवेचे योग्य ते फळ मिळत नाही. आपण अनेक वेळेला म्हणतो की खूप स्वामी सेवा केली, पण अनुभव येत नाही, स्वामींची कृपा वाटत नाही. आणि मग शंका निर्माण होते, आपले काही चुकत आहे का? आपण या जन्मात किंवा पूर्वीच्या जन्मात अनेक कर्म केलेली असतात, त्यामुळे अनेक वेळा अनुभव येत नाहीत. मग शंका निर्माण होते. मग वाटते आपले काही चुकले आहे का? आपण या अगोदर अनेक चांगले वाईट कर्म केलेले असतात, तेच कर्म आपल्याला अनुभव येण्यास अडथळा आणतात. अशा वेळी नामस्मरणाचा अनुभव आला नाही तरी घाबरू नये. आपल्या सेवेत सातत्य ठेवावे. शुद्ध अंतःकरणाने नामजप करावा. वाईट विचार, राग, तिरस्कार हे टाळावे. संपूर्ण विश्वास ठेवावा. चांगले कर्म करावे. इतरांना मदत करावी. प्रेमाने वागावे. यामुळे जुन्या कर्मांचे ओझे हलके होते. पूर्वीच्या पापांचे ओझे फार जड असते, त्यामुळे अनुभव येण्यास उशीर लागतो, पण अनुभव नक्कीच येतो. सेवेत सातत्य नसल्याने अनुभव लवकर येत नाही. काही जण थोडे दिवस नामस्मरण करतात, पुन्हा सोडतात, पुन्हा सुरू करतात आणि मग म्हणतात की मला काहीच अनुभव येत नाही, स्वामींची कृपा होत नाही. पण खरे पाहिले तर स्वामींची कृपा कमी नसते, तर आपले सातत्यच कमी असते. नामस्मरण नियमितपणे आणि सातत्याने केले तरच त्याचे खरे फायदे मिळतात. दररोज न चुकता नामस्मरण केलं पाहिजे. 5 मिनिटे, 10 मिनिटे, जसा वेळ मिळेल तसं तुम्ही शक्य तेवढा वेळ नामस्मरण करू शकता. मनातल्या मनातही नामस्मरण करू शकता. नामस्मरणात सातत्य ठेवले तर मन शांत होते, एकाग्र होते आणि एक दिवस अनुभव येतोच येतो. ज्यांना वाटते की मी नामस्मरण करूनही अनुभव येत नाही, त्यांनी स्वतःला विचारा की मी नामस्मरण हे सातत्याने करत आहे का? माझं नामस्मरण हे सातत्याने होत आहे का? सेवेचा अनुभव यायला थोडा वेळ लागतो, पण आपण मध्ये सेवा बंद करतो काही लोक म्हणतात की आम्हाला अनुभव आला नाही म्हणूनच आम्ही सेवा बंद केली. पण तेव्हाच खरा अनुभव जवळ आलेला असतो. सातत्य नसल्याने सेवेचे फळ मिळत नाही. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास, त्यांच्याशी अंतःकरणातून बोलणे, त्यांना स्वतःचे मानणे, तक्रारी न करता एक आभाराची भावना असणे खूपच गरजेचे असते. आपण नामस्मरण हे एक कार्य म्हणून करत राहतो, पण स्वामींशी नाते जोडत नाही. आपण परिणामाच्या अपेक्षामध्ये अडकतो. अनुभव मिळतो की नाही याकडे आपले लक्ष असते. मनात शंका, भीती असते. यावर उपाय म्हणजे स्वामींना आपले समजून प्रेमाने नामस्मरण करा. मनामध्ये त्यांची प्रतिमा ठेवा. मनामध्ये त्यांच्यासमोर बसल्याची कल्पना करा. नामस्मरण हे मोजणी न करता करा. तळमळीने स्वामींच्या प्रेमापोटी नामस्मरण करा. म्हणजे फक्त नामाचा उच्चार करायचा नाही, स्वामींशी संवाद करायचा आहे आणि तो प्रेमातूनच घडतो. त्यामुळे नाम घेताना जर मनात प्रेम नसेल तर तो जप फक्त यांत्रिक राहतो. त्यामुळे आजपासून स्वतःमध्ये बदल करा. मनापासून नाम घ्या. अपेक्षा करू नका. समर्पण ठेवा. नाम हे फळासाठी नाही तर प्रेमापोटी घ्यायचं असतं. आज आपण नामस्मरण करूनही त्याचे अनुभव का येत नाहीत याची कारणे जाणून घेतली. नामस्मरण ही एक खूप दिव्य आणि प्रभावी सेवा आहे, परंतु त्वरित सेवेचे फळ मिळेल अशी अपेक्षा ठेवणं योग्य नाही. मनाची चंचलता, सातत्याचा अभाव, केवळ यांत्रिक उच्चार करणे किंवा अपेक्षेने भरलेले मन हीच ती कारणे आहेत ज्यामुळे आपल्याला स्वामींचा अनुभव लवकर येत नाही. तुमच्यातही असे काही दोष आहेत का? तुम्ही नक्की तपासून पहा. योग्य पद्धतीने नामस्मरण करण्यासाठी मनाची शुद्धी, प्रेम, सातत्य आवश्यक असतं. हे सर्व चांगले गुण आपल्याला आत्मसात करायचे आहेत आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता नामस्मरण करायचं आहे. बाकी सर्व स्वामींवर सोडून द्या. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.